राऊंड मारताना राऊंड मारताना थोडं काटक्या पाहिजे ना.
खास Beed शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, Beed.
व्हिडिओ काढाय.
होली. हा, टाका वरी वरी टाकता नाही करा. हा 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 तुम्ही वरी असं कलर टाका सगळे. हा.
वर वर इकडे नका टाकू, तिथं वर घ्या फक्त अंगावर.
स्टार्ट. हा, थांबा थांबा. हा, वन टू थ्री स्टार्ट. टाका टाका ना.
थांबा थांबा.
एक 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 काय लावायचं ते लावा.
नाही नाही, निवांत उभा राहायचं.
हा.
आता थोडा लागला काय, जास्त लागला काय?
हे पाटील साहेब, तुमचा आनंद कलर देऊ. पाटील साहेब, तुमचा कलर ना.
चौकून सजवा.
हो, त्यांनी काढला ना तो कलर. हो, जरा.
हा ना ना.
नाही नाही, सर सर इकडं. बाई नाही.
अंजली.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
Beed जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक त्र्याण्णव पंचावन्न शंभर शंभर.